तुका म्हणे पोते, तुका म्हणे पोते,
तुका म्हणे पोते, तुका म्हणे पोते.
देवे भरिले नोहे रीते, देवे भरिले नोहे रीते. संत उदार उदार, हो, संत उदार उदार.
संत उदार उदार, संत उदार उदार.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
माऊली ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
घातला दुकान देती आली अशी दान, संत उदार उदार भरले अनंत भांडार. माग त्याशी पुरे धनी आणि काशी उरे, संत उदार उदार भरले अनंत भांडार. तुका म्हणे पोते अन देवे भरिले नव्हे रीते. संत उदार उदार भरले अनंत भांडार. यथामती यथा अवकाश अभंगाचा भावार्थ सांगण्याचा प्रयत्न केला. अल्पशा बुद्धीप्रमाणे जे काही चुकलं असेल ते माझ्या बुद्धीचे दोष आहे आणि जे काही चांगलं असेल ते आमच्या गुरुवर्यांचं आहे. म्हणून महाराज, जे गुरुवर्यांच्या मुखातून ऐकलं, जे गुरुवर्यांना सांगितलं, तेच तुमच्या समोर बोलण्याचा प्रयत्न केला. त्यातही काही चुकलं असेल तर मला आपला मुलगा म्हणून क्षमा करा. मी कोणी साधू नाही आणि मी कोणी संत नाही, बरं का. एक आपल्यातलाच मुलगा आहे, नवे नवे आपण रोज पाहता आहे का नाही? भले महाराष्ट्रभर फिरत असेल पण तुमच्याकरता काही मोठा नाही, बरं का. नवे नवे, कारण आपण सर्व खेळी मेळी गदारोळी आनंदे असो. अशा प्रकारे हा कार्यक्रम महाराज या ठिकाणी उद्याचा असा कार्यक्रम आहे की सर्व मंडळी जी आहे आमची, यांनी सुंदर असं नियोजन उद्याच्या पालखीचं केलं. या ठिकाणून सर्वांना 8:30 वाजता निघायचं आहे, तर 8 वाजेपर्यंत या ठिकाणी या. आमचे झाडे गुरुजी, कृष्णाजी देऊळकर, पप्पूजी नवे नवे, हे सर्व जे तरुण मंडळ आहे जेवढं काही, यांच्या पाठीमागे असणारे मित्रमंडळ, त्यांनी सुंदर नियोजन केलेलं आहे उद्याच्या पालखी मिरवणुकीचं. म्हणून बरोबर या ठिकाणून 8:30 वाजता पालखी मिरवणूक निघेल. सर्वांनी चांगले कपडे घालून या, नटून ठटून या, कारण देवाची मिरवणूक आहे. देवाची मिरवणूक म्हटल्यानंतर महाराज देवाला फिरवायचं आहे, देवालाही सजवू आपण. सुंदर प्रकारे भ्रमण आहे उद्या, म्हणून जास्तीत जास्त संख्येने या. खरोखर ही मंडळी महाराज 7 दिवसापासून धावपळ करतात. आमचे झाडे गुरुजी तर पायाले पाय नाही त्याचा, बरं का. इकडून आले का तिकडे, तिकडून आले का इकडे, बातच काही सांगा तिकडून घेऊन येते लगेच, फोन करा आलंच. खरोखर धन्य आहे महाराज, धन्य आहे. नवे नवे तर त्यांना सर्व साथीदार आमचे कृष्णाजी देऊळकर, पप्पूजी, असे प्रकारे अनेक मित्रमंडळ आहे या ठिकाणी. आणि ते झाल्यानंतर पुन्हा मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आहे. प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर महाराज त्या ठिकाणी 1 तास आपली कथा होईल, कथेची सांगता होईल. आणि सांगता झाल्यानंतर महाराज होम हवन होईल. होम हवन म्हणजे पूर्णाहुती, बरं का. होम हवन म्हणजे पूर्णाहुती, म्हणजे मूर्ती पूर्ण बसली त्याची पूर्णाहुती आपल्याला सोडायची आहे. जे पहिल्या दिवशी बसले असेल त्यांनी यजमानांनी या, जे आज बसले असेल त्यांनी उद्या हजर राहा, आणि जे उद्या बसणार आहे नवीन जोडपे, बरं का, त्यांनी शेवटपर्यंत हजर राहा. कारण का हा पर्वकाळ मनुष्य आहे, हा पर्वकाळ मनुष्याच्या जीवनात पुन्हा येणार नाही. उद्याचा दिवस गेला की पुन्हा उद्याचा दिवस तुमच्या आयुष्यात परत येत नाही. हा सुख सोहळा स्वर्गी नाही, बरं का. डबल देव बसणार नाही, डबल अशी पालखी मिरवणूक होणार नाही, आणि पुन्हा तसं हवन होणार नाही, आणि पुन्हा तशी ब्राह्मण मंडळी राहणार नाही, आणि पुन्हा तुम्ही आम्ही राहूच का याची शाश्वती नाही. मग त्याच्यापेक्षा उद्या करून घेतलेलं बरं. कल करे सो आज कर, आज करे सो अब भी कर. म्हणून सर्व मायबापांना विनंती आहे, हात जोडून सर्वांनी पालखी सोहळ्यामध्ये आनंदाने या आणि आनंदाने पालखी सोहळ्यामध्ये सर्वांनी थांबा. ज्यांनी सुट्या काढल्या नसेल ते ड्युटीवर उद्याला जाऊ नका, बरं का. हा नवे नव्हे तर जेवढे काही कर्मचारी असेल, कोणी असेल त्यांनी, कारण सर्वांनी या ठिकाणी थांबा. हा हा आपापल्या घरासमोर पूर्ण रांगोळ्या काढा. एवढंच नाही तर पूर्ण आपल्या इष्टदेवतेचा फोटो काढा, फोटो ठेवा. सुंदर या ठिकाणून मिरवणूक निघेल, नरसाळ्यात जाईल. हा इकडनं अशी, बरोबर. हा ह्या रोडने निघेल, मागच्या रोडने तर नरसाळ्यात जाईल ना. नरसाळ्यात गेल्यानंतर रामायण बाजार, रामायण बाजारपासून गोविंदनगरचं ते मंदिर, मंदिरापासून इकडून येईल, इकडून गेल्यानंतर पटलेच्या घरापासून आतमध्ये तिकडे जाईल, नाही का? इथून सरळ का असंच काय? बरं बरं, इकडून गेल्यानंतर सरळ इथं येईल, कारण हे नियोजन मला काही माहीत नाही, ते झाडे गुरुजीला आणि यांना माहिती आहे. म्हणून नरसाळा घुमून पुन्हा हे मिरवणूक इथंच येईल. अशा प्रकारे हे पॉम्पलेटमध्ये 15 तारखेची मिरवणूक टाकलेली आहे, पण 15 तारखेची मिरवणूक नाही, 14 तारखेची आहे. ते आमच्या लक्षात नाही आलं, कारण त्या चुकीमुळं आमच्या ते, म्हणून हे बॅनर छापण्यात आलं या ठिकाणी भव्य पालखी सोहळ्याचं.